सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024-25मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमध्ये वाढीव व्याज याचा एकत्रित परिणाम म्हणून लेखा परीक्षणपूर्व 32 कोटी 17 लाख रुपयाचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. बँकेने केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट NPAमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस NPA 5.77 टक्क्यापर्यंत खाली आला आहे, असंही पेंडसे म्हणाले. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात एकूण 41 शाखा असून 1904 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेने 1074.16 कोटी रुपयाची कर्जे वितरित केले असून एकूण व्यवसाय 2978 कोटी रुपयाचा झाला आहे. बँकेचे भागभांडवल 72.12 कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता 12% असणे अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेने यात देखील आघाडी घेतली असून बँकेचे भांडवल पर्याप्तता 18.80% आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचं अध्यक्ष पेंडसे यांनी सांगितलं. बँकेच्या नेट NPAमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन नेट NPA 0.83 टक्क्यापर्यंत खाली आला आहे. 901.22 कोटी रुपयाची गुंतवणूक सोलापूर बँके 901.22 कोटी रुपयाची गुंतवणूक सोलापूर जनता सहकारी बँकेने केली आहे. प्रोव्हिजन कव्हरेज रेशोही मागील वर्षाच्या तुलनेत वाढवून तो 86.31% झाला आहे. सोलापूर जनता सहकारी बँकेने दिलेल्या कर्जाची व्याजदर इतर बँकेच्या तुलनेत कमी आहेत, त्यामुळे ग्राहकांचा मोठा फायदा होत आहे. गृहकर्ज देखील 8.50 टक्क्यापासून देण्यात येत असल्यामुळे ग्राहकांना बँकेकडून अनोखी भेट मिळाली आहे, असेही अध्यक्ष पेंडसे म्हणाले. या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुखाने, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक CA Girish Borgaonkar, Purushottam Murta, संचालिका चंद्रिका चव्हाण, विनोद कुचेरिया, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीदास गज्जम, रामदास सिद्धूल, रमेश मामड्याल, मुख्य कार्यालयीन अधिकारी मदन गोरे तसंच मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. करोनानंतरच्या 2022, 23, 24 आणि 25 या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा 100 कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे आणि याच वर्षी 32 कोटी 17 लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो.
सर, एकूण किती सभासद आणि किती ठेवी?
एकूण 70,000 सभासद आहेत, 70,617 सभासद आहेत आणि ठेवी 1904 कोटी रुपयांची आहेत. धन्यवाद.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.